आपण पुन्हा जे स्पर्धक आहेत ते विद्यार्थ्यांमधून निवडलेले आहेत. चार स्पर्धक चौथीचे आहेत आणि चार स्पर्धक तिसरीचे आहेत. आपण आपल्या स्पर्धेला प्रत्यक्ष सुरुवात करणार आहोत. त्यामधला पहिला जो राऊंड आहे त्या राऊंडचं नाव आहे ट्रान्सलेशन राऊंड. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी तुम्हाला मराठीत शब्द सांगणार, तुम्ही त्याचा उच्चार कशात सांगायचा? इंग्रजीतून. कशातून सांगायचा रे? इंग्रजीतून सांगायचा. मी तुम्हाला मराठीतून विचारणार, तुम्ही इंग्रजीतून सांगायचं आहे. चला, पहिला प्रश्न पहिल्या गटासाठी सह्याद्री. उंदीर.
माऊस.
माऊस, बरोबर आहे. अरे, पहिल्या गटाने म्हणजे सह्याद्री गटाने उत्तर बरोबर दिलंय, त्यांना वीस गुण मिळालेले आहेत. दुसरा प्रश्न हिमालय गटासाठी, छत्री.
अम्ब्रेला.
करेक्ट, उत्तर बरोबर आहे, त्यांनाही वीस गुण मिळालेले आहेत. तिसरा प्रश्न आपण नीलगिरी गटासाठी विचारणार आहोत. राजा.
K I N G king म्हणजे राजा.
तिने स्पेलिंग सांगितलं बरोबर आहे, तरी उत्तर बरोबर देऊया आपण. इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात? किंग. काय म्हणतात? किंग. ठीक आहे. शेवटचा गट द्रोणागिरी गटासाठी आपण प्रश्न विचारणार आहोत. घड्याळ. वॉच. करेक्ट, उत्तर बरोबर आहे. पहिला राऊंड झालेला आहे. पुन्हा जा सह्याद्री गटासाठी पुढचा प्रश्न. नाक.
काय?
नाक नाक.
नोज.
नोज. करेक्ट. सह्याद्री गटाने उत्तर बरोबर दिलेले आहे, वीस गुण मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न हिमालय गटासाठी, कुलूप.
लॉक.
लॉक, उत्तर बरोबर आहे. आता निलगिरी गटासाठी प्रश्न आहे, शाई.
इंक.
इंक, उत्तर बरोबर आहे.
आता द्रोणागिरी गटाला आपण प्रश्न विचारणार आहोत. चंद्र,
मून.
मून. वा वा छान. या ठिकाणी आपण चारही गटांसाठी घेतलेला जो पहिला राऊंड होता तो या ठिकाणी संपलेला आहे. पहिल्या राऊंड नंतर गुणसंख्या आपण पाहूया. सह्याद्री गट चाळीस गुण, हिमालय गट चाळीस गुण, निलगिरी गट चाळीस गुण आणि द्रोणागिरी गट चाळीस गुण. सर्व गट सारखेच आहेत, सगळ्यांची गुणसंख्या सारखी आहेत. दुसऱ्या राऊंड कडे आपण जाणार आहोत. दुसऱ्या राऊंडचं नाव आहे बजर राऊंड. कोणता राऊंड आहे? Buzzer round. तुम्हाला काय करायचं, मी प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही बेंच वाजवायचा आहे. जो सर्वात आधी बेंच वाजवेल त्याला त्या प्रश्नाचं उत्तर विचारले जाईल. हे बघा, याच्यामध्ये काय होणार आहे, तुम्ही बजर वाजवला म्हणजे बेंच वाजवला आणि उत्तर जर चुकीचं दिलं तर तुमचे दहा गुण मायनस होणार आहेत, कमी होणार आहे. मी तुम्हाला शब्द विचारेन, त्या शब्दाचं तुम्ही काय सांगायचं, स्पेलिंग सांगायचं. काय सांगायचं? स्पेलिंग सांगायचं. पहिला सांगतो प्रश्न, सेवन सगळ्यांसाठी सांगा. देव Dronagiri,
S E V N.
S E V E N, seven, correct. बसलेले जे विद्यार्थी आहे ना, टाळ्या वाजवता जरा. पुढचा तयार आहेत सगळेजण? तयार ना?
हो सर.
चला, इयर सांग. द्रोणागिरी.
इयर ना.
थांबा थांबा,
E I
चूक आहे, घाई करू नका. निलगिरीने वाजवला होता दुसरा बजर. हा सांग.
E R ear ear म्हणजे केस.
नाही नाही नाही, चुकीच सांगितलं. हेअर नाही, इयर.
E R ear ear म्हणजे कान.
उत्तर चुकलेलं आहे तिचं, उत्तर चुकलेलं आहे तिचं.
यांची दहा मायनस का?
कोणाचे? निलगिरीवाल्यांचे नाही,
द्रोणागिरी.
द्रोणागिरीवाल्यांचे दहा मायनस. कोण सांगता रे? इयर, इयर.
E R.
हा, ई ए आर, इयर म्हणजे सांगा ना, कान. पुढचा नीट लक्ष द्या. नाही नाही, पुढचा लक्षात घ्या.
Elephant Nilgiri.
P H N T elephant म्हणजे हत्ती.
एलिफंट म्हणजे हत्ती. निलगिरी गटाला वीस गुण मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न सगळ्या गटांसाठी. Camel.
C A M E
थांब रे, थांब थांब.
थांब,
C A M E L.
काय?
C A E L.
M E L, correct. Camel. Camel म्हणजे उंट, बरोबर आहे.
उंट.
पुढचा प्रश्न सगळ्यांसाठी. Monkey. Dronagiri.
M O N K E Y monkey.
Monkey म्हणजे माकड, करेक्ट.
माकड.
पुढचा प्रश्न सगळ्या गटांसाठी. Crow. Nilgiri.
C R O W crow crow म्हणजे कावळा.
त्याच्यात बोल, त्याच्यात बोल.
C R O W crow म्हणजे कावळा.
करेक्ट. क्रो म्हणजे कावळा. पुढे सगळेजण तयार? Frog.
F R O G.
F R O G, frog. Frog म्हणजे बेडूक. शेवटचा, आता शेवटचा प्रश्न. डक. हा, D U C K, duck.
D U C K.
Duck म्हणजे बदक.
बदक.
या ठिकाणी आपली दुसरी जी फेरी आहे ती संपलेली आहे. दुसऱ्या फेरी अखेर चारही गटांचे आपण गुण बघूया.
दुसरे ऐ.
गुणलेखक जे आहेत महाजन सर, ते आपल्याला सगळ्या गटांचे गुण सांगतील.
टोटल करून देऊ का?
नाही, काही नाही, एकत्रित सांगा, एकत्रित सांगा.
हे पहा, आतापर्यंत दोन फेऱ्या आपल्या संपलेल्या आहेत आणि दोन्ही फेऱ्यांचे चारही गटांनी मिळवलेले गुण आता मी तुम्हाला सांगतोय. सह्याद्री गटाला मिळालेले एकूण दोन राऊंडचे शंभर गुण. हिमालयाला दोन्ही गट दोन्ही राऊंडचे फक्त चाळीस गुण. पहिल्याच राऊंडचे त्यांना जे मिळाले तेच त्यांनी दुसऱ्या गटात दुसऱ्या राऊंडला त्यांना मार्क मिळाले नाही. निलगिरीला दोन्ही गट दोन्ही राऊंडचे ऐंशी गुण. त्यानंतर द्रोणागिरी दोन्ही राऊंडचे त्यांचे सत्तर गुण, त्यांचे दहा गुण मायनस झालेले.
रायमिंग वर्ड्स,
अजून ते एवढं पुढे गेलेले नाही. शेवटच्या राऊंडमध्ये तुम्ही ते गुण वाढवू शकतात.
रायमिंग वर्ड्स.
ठीक आहे.
दोन राऊंड नंतर आपण गुणसंख्या पाहिलेली आहे. जो गट मागे आहे त्याला पुढे जाण्याची संधी आहे आणि जो पुढे आहे त्याला आणखी पुढे जाण्याची संधी आहे. म्हणून तिसऱ्या राऊंडसाठी सगळे तयार. आता तिसरा जो राऊंड आहे तो आपण रायमिंग वर्ड्सचा घेणार आहोत. कोणता? Rhyming words. पहिला शब्द आहे सह्याद्री गटासाठी पुन्हा बॉल.
कॉल.
कॉल, उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न हिमालय गटासाठी ड्राय.
क्राय.
क्राय, बरोबर आहे उत्तर. पुढचा प्रश्न निलगिरी गटासाठी मॅन.
फॅन.
फॅन. त्यानंतर शेवटच्या गटासाठी द्रोणागिरी गटासाठी पुढचा प्रश्न आहे वॉल.
कॉल.
कॉल, बरोबर आहे. चारही गटांचा पहिला जो राऊंड आहे तो संपला. त्यानंतर आणखी पुन्हा दुसरा प्रश्न आपण त्यांना विचारूया. Doll.
Ball. Ball.
Doll, ball, चालेल. काय आवाज रे बाकीचे बसलेले? प्रश्न विचारतो तुम्हाला. कॅच.
मॅच.
मॅच, बरोबर आहे. पुढचा प्रश्न निलगिरी गटासाठी फास्ट.
लास्ट.
लास्ट. शेवटचा प्रश्न द्रोणागिरी गटासाठी आहे कॅप.
मॅप.
Map, correct. आपले जे तीन राऊंड होते तीनही राऊंड या ठिकाणी संपलेले आहेत. तीन राऊंड नंतर गुणसंख्या जी आहे ती आपण बघणार आहोत.
ऐंशी.
तीनही राऊंड संपलेले आहेत. तीन राऊंड नंतर मिळालेल्या गुणांची संख्या बघूया आपण. पहिला जो गट आहे सह्याद्री, त्या गटाचे गुण झालेले आहेत एकूण एकशे चाळीस. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. दुसरा जो गट आहे हिमालय, त्यांची गुणसंख्या आहे ऐंशी. तिसरा गट जो आहे निलगिरी गट त्यांची संख्या आहे एकशे वीस आणि शेवटचा जो द्रोणागिरी गट आहे त्यांची गुणसंख्या आहे एकशे दहा. अर्थातच या ठिकाणी सह्याद्री जो गट आहे तो आघाडीवर आहे, त्यांची गुणसंख्या एकशे चाळीस, म्हणजे या स्पर्धेचे विजेते आहेत सह्याद्री गटाचे. उभे राहा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी जोरदार. आज सह्याद्री गट जो आहे त्या बेंचवर बसलेले पहिल्यांदाही सह्याद्री गट जिंकला आणि दुसऱ्यांदा पुन्हा त्या बेंचवर बसलेले तिसरी आणि चौथीचे सह्याद्री गटातले मुलं, दोन्ही मुलं विजेते झालेले आहेत. दोन्ही मुलांचं खूप खूप अभिनंदन. त्यांच्यासाठी भोजने सर, महाजन सर दोघांना विनंती करतो की दोघांचाही अभिनंदन करावं. टाळ्या वाजवा सगळेजण.